माढा तालुक्यातील मोडनिंब शिवारातील मोडनिंब ते आष्टी जाणाऱ्या पालखी मार्गावर रेल्वे ब्रिज खाली दोन अनोळखी चोरट्यांनी मोटरसायकल स्वार सचिन जाधव शेतीविषयक औषध विक्रेता यास अडवून दिनांक 25/2024 रोजी रात्री 9:30च्या दरम्यान मोटरसायकल थांबवून त्याच्या डोळ्यात चटणी टाकून त्याच्या गळ्यातील 2 तोळ्याची सोन्याची चेन व हातातील 4 अंगठ्या प्रत्येकी अर्धा तोळ्याच्या एकूण 2 तोळे व चांदीच्या अंगठ्या असा एकूण 1,60,500 रुपये मुद्देमाल या फिर्यादीस दमदाटी करून जबरदस्तीने काढून घेतला होता. त्याबाबत फिर्यादी सचिन संजय जाधव यांनी फिर्याद दिल्याने टेंभुर्णी police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 734/2024 भारतीय न्याय संहिता कलम 309(4) 3(5) प्रमाणे दिनांक 26/11/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी police निरीक्षक दीपक पाटील यांनी police ठाण्याकडील डीबी पथकाचे अंमलदार यांना गुन्हा उघडकीस आणण्याकरता व गोपनीय माहिती काढण्याकरता मोडनिंब येथे पाठवले होते. त्यानुसार police अंमलदार यांनी मोडनिंब येथील फिर्यादीचा मित्र धीरज जाडकर राहणार मोडनिंब यास फिर्यादीच्या अंगावर नेहमी सोने असते व तो रात्रीच्या वेळी खताचे दुकान बंद करून जात असतो अशी माहिती होती. त्यामुळे त्यांनी चोरी करण्याचा प्लॅन केला होता अशी माहिती काढण्यात आली होती. त्यानुसार धीरज अशोक जाडकर यांनी त्याचा मित्र तुषार राजेंद्र जंगम वय 20, स्वप्नील बाळासाहेब स्वामी वय 24, दोघे राहणार बार्शी यांना दिनांक 25/11/2024 रोजी मोडनिंब येथे बोलावून घेऊन त्यांनी त्यांच्या मित्रांनी फिर्यादी सोने काढून घेण्याबाबत सांगितले होते. याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार फिर्यादी हा त्याचे खत दुकानातून मोडनिंब येथून मोटारसायकलवर निघाल्याची माहिती आरोपी नंबर 3 धीरज अशोक जाडकर राहणार मोडनिंब यांनी दिल्याचे नमूद 2 बार्शी येथील आरोपींना फिर्यादीचे मोटरसायकल अडवून त्याच्या डोळ्यात चटणी टाकून फिर्यादीची जवळील 4 सोन्याच्या अंगठ्या व 1 सोन्याची चेन व 1 चांदीची अंगठी जबरदस्तीने काढून घेतली होती. वरील आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याने गुन्ह्याच्या कामी तुषार राजेंद्र जंगम वय 20 राहणार पंकजनगर बार्शी, स्वप्नील बाळासाहेब स्वामी वय 23 राहणार बिसे प्लॉट बार्शी, धीरज अशोक जाडकर वय 27 राहणार मोडनिंब यांच्यासह तिघांना अटक करून 27/11/2024 रोजी माननीय जी. व्ही. गांधी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माढा यांच्या समक्ष हजर केला असता त्यांची दिनांक 30/11/2024 रोजीपर्यंत police कस्टडी घेतली होती. police कस्टडी दरम्यान तपासात सदर गुन्ह्याच्या कामी आरोपींनी स्प्लेंडर मोटरसायकल वापरली होती. गुन्हा केल्यानंतर बार्शी येथे निघून गेले होते. यातील अटक आरोपी यांच्याकडून गुन्ह्यातील सोन्याची चेन, 4 सोन्याच्या अंगठ्या व 1 चांदीची अंगठी असा एकूण 1,60,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसंच गुन्ह्याच्या कामी वापरण्यात आलेली मोटरसायकल व बार्शी येथून घरातून आणलेली चटणी जप्त करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा तात्काळ 24 तासाच्या आत माननीय अतुल कुलकर्णी साहेब police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय प्रीतम यावलकर साहेब अपर police अधीक्षक सोलापूर ग्रामीण, माननीय अजित पाटील उपविभागीय police अधिकारी करमाळा विभाग करमाळा, police निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा महिला police उपनिरीक्षक स्वाती सुरवसे, डीबी पथकाचे police उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के, सहाय्यक police फौजदार विलास रणदिवे, police हवालदार विनोद साठे, विलास नलवडे, संदीप गिरमकर, police नाईक प्रवीण साठे, police हवालदार गणेश जगताप, सुहास देवकर, आसिफ अत्तार, हर्षद वाघमोडे व दप्तरी police कॉन्स्टेबल प्रसाद अनबुले या अंमलदार यांनी उघडकीस आणलेला आहे. गुन्ह्याचा तपास police निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक स्वाती सुरवसे हे यातील आरोपींनी आणखी गुन्हे केले आहेत काय याबाबत तपास करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.